नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर आजची तारीख आहे 7/10/2025. प्रत्येक दिवशी आपण सोयाबीनचे बाजारभाव आपल्या Krushipradhan यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर तुम्हाला रोजच्या रोज सोयाबीनचे भाव जाणून घ्यायचे असतील तर Krushipradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही वर एक नंबरला बाजार समितीच्या खाली 7/10/2025चे बाजारभाव आहेत. आपण यामध्ये एकूण 36 बाजारपेठेंचे बाजारभाव सांगत असतो. यामध्ये जळगाव मसावतमध्ये 3450 रुपये ते 3450 रुपयाचा रेट सोयाबीनला मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3335 रुपये ते 4007 रुपये प्रति क्विंटल रेट होता. राहुरी वांबोरीमध्ये 3201 रुपये ते 4086 रुपये रेट मिळाला. कारंजामध्ये 3425 रुपये ते 4305 रुपये रेट मिळाला. तुळजापूरमध्ये 4100 रुपये ते 4100 रुपयाचाच रेट सोयाबीनला मिळाला. रातामध्ये 3600 रुपये ते 4050 रुपये रेट होता. सोलापूरमध्ये 3000 रुपये ते 4200 रुपये रेट मिळाला. अमरावतीमध्ये 4000 रुपये ते 4200 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला. तसेच जळगावमध्ये 2500 रुपये ते 4200चा रेट मिळाला. नागपूरमध्ये 4151 रुपये ते 4304 रुपयाचा रेट मिळाला. हिंगोली 3750 रुपये ते 4250 रुपयाचा रेट मिळाला. मेहकरमध्ये 3550 रुपये ते 4250चा भाव मिळाला. कंधारमध्ये 4000 रुपये ते 4500 रुपये भाव मिळाला. लातूर मुरुडमध्ये 3611 रुपये ते 4200 रुपये रेट मिळाला. अकोलामध्ये 3850 रुपये ते 4451 रुपये रेट मिळाला. यवतमाळमध्ये 4000 रुपये ते 4055 रुपये रेट मिळाला. मालेगावमध्ये 4000 रुपये ते 4500 रुपयाचा रेट मिळाला. आर्वीमध्ये 3000 रुपये ते 3940 रुपये प्रति क्विंटल रेट सोयाबीनला मिळाला. चिखलीमध्ये 3600 रुपये ते 4101 रुपये सोयाबीनला रेट मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजून जाणून घेऊया पुढील बाजारपेठेचे सोयाबीनचे बाजारभाव. यामध्ये बीड जिल्ह्यात 3200 रुपये ते 4090 रुपयाचा रेट मिळाला. वाशिम अनसिंगमध्ये 4150 रुपये ते 4250चा रेट मिळाला. पैठणमध्ये 3691 रुपये ते 4250 रुपयाचा रेट मिळाला. भोकरमध्ये 2350 रुपये ते 4201 रुपये रेट मिळाला. पिंपळगावमध्ये 4200 रुपये ते 4200 रुपयाचाच रेट मिळाला. परतूरमध्ये 3826 रुपये ते 4150 रुपये सोयाबीनला रेट मिळाला. चांदूर वझारमध्ये 3000 रुपये ते 4200 रुपये रेट मिळाला. दयापूरमध्ये 3000 रुपये ते 3900 रुपये रेट मिळाला. देऊळगाव राजामध्ये 3400 रुपये ते 3900 रुपये रेट मिळाला. गंगापूरमध्ये 3000 रुपये ते 3575 रुपये रेट मिळाला. अहमदपूरमध्ये 2700 रुपये ते 4383 रुपये रेट सोयाबीनला मिळाला. निलंगामध्ये 3720 रुपये ते 4280 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला रेट मिळाला.
तसेच मुरुममध्ये 3251 रुपये ते 4121 रुपये रेट मिळाला. उमरगावमध्ये 3151 रुपये ते 3801 रुपये रेट मिळाला. पाथरीमध्ये 3000 रुपये ते 3900पर्यंत सोयाबीनला रेट मिळाला. नेर पानशेतमध्ये 2630 रुपये ते 4285 रुपये भाव मिळाला. उमरखेडमध्ये 4500 रुपये ते 4600 रुपये रेट मिळाला. बाबुळगावमध्ये 3601 रुपये ते 4495 रुपये रेट मिळाला. काटोळमध्ये 3801 रुपये ते 3801 रुपयेच रेट मिळाला. आष्टी कारंजामध्ये 3500 रुपये ते 4000 रुपयाचा रेट सोयाबीनला मिळाला. तसेच देवणीमध्ये 3700 रुपये ते 4010 रुपये रेट असा प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते सोयाबीनचे आजचे बाजारभाव. असेच सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या Krushipradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.